जनसेवेत तत्पर, कर्तव्यदक्ष आणि जनप्रिय नेतृत्वकर्त्या केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार डॉक्टर भारतीताई पवार यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार तसेच केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांचा वाढदिवस दिंडोरी या ठिकाणी मोठ्या उत्साहात भाजप कार्यकर्त्यांनी साजरा केला. यावेळी आयोजित वाढदिवसाच्या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे भाऊलाल तांबडे, ज्येष्ठ नेते सुरेश डोखरे, भाजपचे बापूसाहेब पाटील, अवनखेडचे नरेंद्र जाधव, राष्ट्रवादीचे राजेंद्र उफाडे, शामभाऊ बोडके, योगेश तिडके यांसह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भारती पवार यांनी केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठा हार आणि फोटो फ्रेम देऊन त्यांचं अभिष्टचिंतन केलं आणि भावी वाटचालीच्या त्यांना शुभेच्छाही दिल्या. यावेळी महायुतीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून भारती पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच ताई पुन्हा एकदा तुम्हीच खासदार होणार असल्याचा विश्वासही व्यक्त केला. यावेळी दिंडोरी, निफाड, कळवण या ठिकाणचे महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन भाजपचे नगरसेवक नितीन गांगुर्डे यांनी केलं.
राजा उफाडे, सर्वच सन्मान्य व्यासपीठ बंधू भगिनी, खरं तर ताईंच्या बाबतीत काय सांगावं हा खरा मोठा प्रश्न आहे, किंवा किती सांगत बसावं तरी वेळ कमी पडेल अशा पद्धतीने काम गेल्या मागच्या 5 वर्षामध्ये ताईंनी या मतदारसंघामध्ये केल्याचा आपल्या सगळ्यांना अनुभव येईल. ताई केंद्रीय मंत्री झाल्या, परंतु कोणत्याही प्रकारचा लवलेश, कोणत्या प्रकारचा अहंकार ताईंनी त्या मंत्रिपदाजवळ लावून घेतला नाही. दिवस रात्र त्या ठिकाणी काम करत राहिल्या, मेहनत घेत राहिल्या, कधी कुटुंबाकडे मागे वळून सुद्धा त्यांनी पाहिलं नाही. मी अनेक वेळा त्यांच्या त्या दौऱ्यामध्ये असायचो आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा विश्वास किती असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे जी काही पिंपळगावला त्या ठिकाणी लोकसभेची जी जाहीर सभा झाली, 5 मिनिटं नरेंद्रजी मोदी भारतीताई पवार यांच्यावर बोलत होते. 5 मिनिटं आपल्या भगिनी कशा नेतृत्व त्या ठिकाणी करतायत, म्हणजे माझ्या सुखदुःखाला आल्या नाही, माझ्या याला आल्या नाही, अरे पण ते केंद्रामध्ये प्रतिनिधित्व करताय, त्यांच्या राज्याची जबाबदारी मोदी साहेबांनी त्या ठिकाणी दिली आणि रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रवास करत होत्या आणि हजारो लाखो कोटीचा निधी या आपल्या दिंडोरी लोकसभेमध्ये ताईंनी त्या ठिकाणी आणला. मग ते आरोग्य केंद्र असेल, रस्ते असेल, आरोग्याचे प्रश्न असतील. आमच्याकडे तर एक ऍक्सिडेंट झालाय मॉर्निंग वॉक करताना, ताईंकडे आम्ही गेलो, ताई या फ्लायओव्हरला किंवा या हायवेला त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची गरज आहे सर्व्हिस रोडला. ताईंनी अधिकारी बोलवले आणि 1.5 कोटीची स्ट्रीट लाईट आम्हाला तिसऱ्या महिन्यात त्या ठिकाणी सुरू झाली. हे ताईंनी केलेलं काम खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवून ताईंचं आपण सर्वांनी कौतुक केलं पाहिजे.
आणि काहीतरी नेरेटिव्ह सेट करायचा, कांद्याचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न, आणि तो नेरेटिव्ह आपल्यापर्यंत आणायचा आणि आपण त्याच्यामध्ये
त्यांनी मला आग्रह केला की ताई, तुम्ही वेळ द्या. म्हटलं ठीक आहे, भेटीन, सगळ्यांनाच वेळ आहे. मला हे काहीच अनपेक्षित आहे, काहीच माहिती नाही. मला एवढा चांगला सरप्राईज आज तुम्ही सगळ्यांनी दिला. मला असं वाटतं खरंच एका बहिणीला याच्या व्यतिरिक्त किती माया कशी कुठून मिळेल, हे याचं उदाहरण आहे की तुम्ही भाऊ म्हणून लाडक्या बहिणीला विसरले नाही. म्हणून सगळ्यांना मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि एवढंच सांगते की बघा, स्वर्गीय अटलजींचं एक छान वाक्य, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष के इस पथ पर ये भी सही वो भी सही. आणि हार जीत करण्यापेक्षा मला आनंद या गोष्टीचा आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच झाले. इतकं नेतृत्व या देशाला मान्य नाही. हे दिंडोरीचा वेगळा निकाल असेल, पण लोक जागृत आहेत. ज्या घराण्याने 70 वर्ष VIP treatment घेतल्या, तुम्ही जरा इतिहास वाचता, मी पण आता वाचायला लागली. अहो, स्वतःच्या घराला पंतप्रधान पद मिळालं म्हणून परिवाराला VIP, SPG protection. कुठल्या देशामध्ये कुठल्याच परिवाराला एवढं VIP treatment नसते. पंतप्रधान ज्या घरचा झाला त्या परिवाराला राहत जाऊ काही एवढं नाही राहत. पण यांनी असा स्पेशल टाकून घेतलेला की पंतप्रधान झाले, त्यांच्या घराला पण तेवढी सुरक्षा, त्यांच्या परिवारातल्या पोरांना पण तेवढीच सुरक्षा. म्हणजे बघा, किती पदाचा गैरवापर करावा हे आता या युथला समजलं पाहिजे म्हणून मी बोलते. आणि एकीकडे आमचे नरेंद्र मोदीजी आम्ही बघतो की काय नाही, परिवाराची चिंता न करता या देशाच्या सेवेला हजर. स्वतःच्या आईचा अंत्यविधी आटपून दुसऱ्या क्षणाला ती व्यक्ती कामासाठी देशाच्या समर्पित होते. आणि त्यांना विचारलं, ते सांगतात की नक्कीच माझी आई मी गमावली आहे, जन्मदाती आई माझी मी गमावली आहे, पण माझी एक आई आहे, तिच्याप्रती माझं कर्तव्य बाकी ते करायला मी चुकणार नाही, असं म्हणून ते दुसऱ्या क्षणाला उभे राहतात. एवढे मोठे उदाहरणं मी बघून आली आहे आणि म्हणून मला पराभवाची कधीच भीती वाटत नाही. 2014चं तुम्ही सांगितलं राजाभाऊ, 14ला आपण 14चा पराभव मी बघितला. मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकांना अचानक उभी राहिली. माझ्या स्वर्गीय सासऱ्यांनी सांगितलं की मागणी आहे उमराणे गटातनं तुम्ही उभे राहा. म्हटलं, मला तर दादा काहीच अनुभव नाही. नाही नाही, त्यांनी एकच वाक्य सांगितलं की तुम्हाला जनता सगळं पुढे नेईल आणि जे काय काम करून घ्यायचं ते करून घेईल, तुम्ही फक्त सच्चाईने सत्याच्या वाटेवर राहा. कदाचित त्या सत्याच्या वाटेवर हार जीतचा सामना करावा लागेल, हे माझ्या सासऱ्यांनी मला सांगितलं.
रामाचा वनवास चुकला नाही हे उदाहरण आहे. महाभारताचं युद्ध का झालं? पांडवांनी नम्रपणे सांगितलं कौरवांना, आम्हाला फक्त किती राज्य द्या? पाच गावं, पाच गावं द्या, काय मोठं काही नको. दिलं का? जेव्हा तुम्हाला पाच गावं मागून मिळत नाही, कुठेतरी धर्म की जय हो पण होईल की नाही जागृत? आणि म्हणून जेव्हा स्वतः अर्जुन उभे राहिले आणि त्यांनी म्हटलं, अरे हे तर सगळे माझेच आहेत, मी कसं काय? आणि तेव्हा मात्र श्रीकृष्णांनी त्यांना जो उपदेश केला, मी परत विनंती करेल सगळ्यांनी भगवद्गीता जशी जमेल तशी ऐका, फोनचा वापर करा, वाचायला नाही सांगत आहे, पण ते ऐकल्यानंतर क्या हार में क्या जीत में याचं उत्तर मिळेल. फक्त सत्याची वाट सोडू नका. सत्य परेशान होता है, पराजित होता है. आणि ते मी माझ्या अनुभवातून सांगते, मला रोज असं वाटतं की मी आजची सकाळ, आजचा दिवस माझ्यासाठी काहीतरी करायचं. काय नाही, खासदार असो नसो, पदावर असो नसो, पण मी कार्यकर्ता म्हणून आहे. भारतीय जनता पार्टीचे आम्ही सगळे कार्यकर्ते, आम्हाला रोज सकाळी होमवर्क येतो, रोज. आज आपल्याला एक झाड लावायचे, आज आपल्याला रक्तदान शिबिर करायचं. अरे हे कोणासाठी चाललंय? आम्हाला प्रत्येक वेळेला असं नाही सांगत की जा आणि मतदान मागा, नाही, कधीच आमचा पक्ष असं शिकवत नाही. आम्हाला नरेंद्र मोदीजींनी कसं आधी शिकवलं नाही की प्रत्येक वेळा मतदान, नाही, त्यांनी एवढंच शिकवलं, या भारताला आपल्याला अशा ठिकाणी घेऊन जायचे, विश्वगुरु बनण्याची क्षमता कोणामध्ये असेल तर ती भारतामध्ये. भारतीयांवर प्रचंड विश्वास आहे, त्याचं उदाहरण तुम्ही बघता. चायनाने सुद्धा स्वीकारलंय. ज्या चायनामध्ये अशा बातम्या येत होत्या त्या चायनामध्ये आता आपल्या पंतप्रधानांच्या चांगल्या बातम्या येतात. अमेरिकासारखा बलाढ्य देश, सो कॉल्ड डेव्हलप कंट्रीज म्हणून आपण असं ते घाबरून घाबरून 70 वर्ष अमेरिकांकडे असं आहे तसं आहे तसं आहे तसं आहे, कधी आपला बोलबाला झालाच नाही, कधी आपली जय झालीच नाही, कधी आत्मनिर्भर भारत नारा दिलाच गेला नाही. पण असं नेतृत्व आम्ही बघतोय जे खंबीरपणे ठणकावून सांगतात की अब वो भारत नहीं रहा, अब भारत बदल चुका है, भारत बदला है आणि आता 2047च्या तयारीला आपण लागतो. म्हणून हात जोडून विनंती, मी काय मतदानाला मागायला उभी आहे असा प्रश्न नाहीये, पण हात जोडून विनंती आहे की या भारताला शाबूत ठेवायचा असेल तर सगळ्यात आधी राष्ट्र म्हणून सन्मान करा, आपली पिढी सुरक्षित राहील याचा विचार करा, नाहीतर काय चाललंय शेजारच्या देशांमध्ये गोष्ट सांगायची गरज नाही. राजकारण एका ठराविक टप्प्यावर येतं, थांबतं, निकाल लागतो, निकाल लागतात, होतात, वर्ष निघून जातात, परत पुढच्या निवडणुका येतात. पण एकदा राष्ट्राची